हाय सर्वांना. चला पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. दिवाळीची चकली आहे, खायला या. ही पहा तुमची लाडकी सुंदरी चकली खाते. चकली खायला बोलो बाळा.
तिकडे या खायला.
दिवाळीची चकली खायला या.
टाकी चायला या खाली.
आम्ही दिवाळीची खूप एन्जॉय केलं आहे. तुम्ही पण केलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला पटापट जाऊन सबस्क्राईब करा. आता नवीन व्हिडिओ टाकले आहेत, पटापट जाऊन लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जा आण पाणी.
थांब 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 ना थांब ना.
बर बर जा. हां
त्याची तू ना तुला जाऊ नको.
बर.
मी अजून देईन तुला.
ओके.
जाऊ नका. जाऊ नको. नाही.
दे मला प्यायला.
येतो. बस बस. अजून नको पिऊ. मी नको.
सांडणवरती.
येतो. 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 माझ्या जवळ
हाय सर्वांना, पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ टाकले आहेत, लवकर पटापट जाऊन लाईक करा. हाय सर्वांना, हाय.
हाय सर्वांना, पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा. आणि नवीन आता ज्येष्ठ व्हिडिओ टाकले आहेत, पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व्हिडिओला. ही पहा तुमची लाडकी सुंदरी आहे. हाय कर बाळा,
हा.
चकली खायला बोलव सर्वांना, चकली खायला दे. <laughs> आपल्या लाडक्या सुंदरीला सपोर्ट करायला विसरू नका. पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा पटापट. इकडे खूप पावसाचं वातावरण, सध्या पाऊस पण चालू आहे. तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये सांगा. इकडे पावसाचं खूप वातावरण पण आहे आणि सध्या जस्ट चालू पण आहे पाऊस. घरी आतमध्ये नेऊन ठेव बाळा. हाय सर्वांना, पटापट जा चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे पाऊस चालू आहे, तुमच्याकडे जर असला तर कमेंटमध्ये सांगा. आणि आता नवीन व्हिडिओ टाकले आहे, तुमच्या लाडक्या सुंदरीला सपोर्ट करायला विसरू नका. हम्म? ये इकडे बाळा, चल.
खूप आला मम्मी.
हाय सर्वांना, हाय. जेवण झाले का तुमचे? झाले का सर्वांचे जेवण?